तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज कलेढोण येथे पार पडत असलेल्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेज्या नक्की कोणत्या गटात पळाला आणि पैरा कोण होता. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 14 एप्रिल 2025 आज कलेढोण येथे भव्य एक आदत एक बैल एक मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेज्या देखील आहे. तर तेजाचा पैरा आज शास्त्रीसोबत आहे आणि आपल्याला तेज आणि शास्त्री हे गट क्रमांक 4मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेज आणि शास्त्री ही एकच गाडी आपल्याला पळताना दिसली आणि गाडीचे ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. तर आज तेज आणि शास्त्री गट क्रमांक 4मध्ये गटपास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पास झालेले आहेत. तर तेज आणि शास्त्री हे नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा.